दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे यामध्ये दुकानाचे शटर तोडून पाच हजार रुपयाची रोकड चोरून नेली असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिंडोरी पोलीस स्टेशन हद्दीतील वरवंडी गावात राहणारे जाधव यांचे किराणा दुकान आहे नेहमीप्रमाणे नऊ तारखेला त्यांनी दुकान बंद करून घरी गेले असता पाळत ठेवून असलेल्या चोरट्याने याचा फायदा घेऊन पहाटे दुकानाचे शेटर तोडून आत प्रवेश करत गल्ल्यातील पैसे घेऊन पसार झाला आहे त्यानंतर सकाळी जाधव हे दुकानावर आले असता त्यांना शेटरचे कुलूप तोडले असल्याचं लक्षात येताच त्यांनी दिंडोरी पोलिसांना घटनेची माहिती दिली सदर घटनेबाबत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे महत्वाचं म्हणजे वरवंडी गावे नाशिक शहरालगत पासून दोन्ही पोलीस ठाणे ग्रामीण दिंडुरी पोलीस स्टेशन व मसरूड पोलीस ठाणे हे बॉर्डरवर आहे त्यामुळे चोरांना पकडणं पोलिसांपुढे मोठे आव्हानच आहे लोकशास्त्र साठी बंटी आडाव दिंडोरी